आजच्या दिवशी 4 वाजता वनमाला सहदेव मुनेश्वर ह्या मॅडम पाथरूडच्या, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड, हे यांच्या बहिणीच्या मुलीच्या मुलाला नाताला पाहण्यासाठी काही चांदीचे संघ घेऊन आणि काही त्या बॅगमध्ये पर्समध्ये एक 9,500 रुपये आणि इतर काही कागदपत्र महत्त्वाचे होते, ते घेऊन जात असताना ते विसरून पाथरूडला त्यांच्या पोहोचल्या आणि त्यानंतर ते ऑटोवाल्यांकडला कळालं की नांदेडला गेल्यानंतर कळालं 2 तासानंतर तर आपल्या आपल्या ऑटोमध्ये एक पर्स आहे.
नाताला.
त्यामुळे त्यांनी काय केलं की ह्या वनमाला सहदेव मुनेश्वर ह्या मॅडम ज्या बसल्या होत्या यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्यांनी ऑटो संघटनेच्या सर्व ऑटोकडे त्या बॅगचा फोटो आणि अशा अशा वर्णनाचा माल आहे, कोणी जर तुम्हाला भेटलं विचारलं तर सांगा की माझ्याकडे बॅग सापडलेली आहे. त्यानंतर त्या मॅडम महिलासुद्धा वनमाला मॅडमसुद्धा त्यांच्या एक शेजारचीच मुलगी आहे आपल्या,
नाही नाही, माझीच.
हा त्यांचीच मुलगी आहे, तिला फोन केला. त्या शोधत शोधत पोलीस स्टेशनला आल्या आणि ऑटोवाले सुद्धा पोलीस स्टेशनला आले आणि पत्रकार जे आहेत सखारामजी आणि आपले आनंदराव शिंगारे यांच्या माध्यमातून ते पोलीस स्टेशनला आले आणि म्हणून ह्या ज्या प्रामाणिक आणि इमानदार ह्या माणसाच्या याच्याबद्दल आम्ही सर्व पोलीस स्टेशन आणि इतर स्टाफ, पत्रकार मंडळी आणि इतर नागरिक यांच्या वतीने आम्ही एक सत्कारचं आयोजन ठेवलेलं आहे. म्हणून आम्ही आता लगेच त्यांचा सत्कार करीत आहोत आणि त्यांना बॅग पर्स जे काय आहे ते सुपूर्द करतो. जे आहेत इमानदार सत्कार मूर्ती, त्यांचं अच्युत प्रकाशराव लांडगे, राहणार खैरगावचे आहेत. त्यांचा हा विशेष पोलीस स्टेशन आणि पत्रकार आणि नागरिकाच्या वतीनं सत्कार केलेला आहे. हे अच्युतराव लांडगे यांनी प्रामाणिकपणे ह्या वनमाला मॅडमला जे आहे पूर्ण आवेश, जे काय मधला बॅगमधला माल आहे ते सर्व सुरक्षितरित्या त्यांच्या सुपूर्द केलेलं आहे. हे त्यांना
अंदाजा किती मुद्देमाल असेल सर?
अंदाजे नगदी 9,500 आणि चांदीचे संघ असे 3,500चे आहेत.
ऑटोमध्ये माझी बॅग हरवली होती, त्या व्यक्तीने आणून दिली माझे, त्यांचे आम्ही धन्यवाद करते, अभिनंदन करते. इमानदारी आणि शिल्लक आहे.
तुमचं नाव सांगा.
अजय बोल.
मी आहे एक ऑटो चालक आहे, अच्युत प्रभाकर लांडगे, राहणार खैरगाव इथला, नांदेड अर्धापूर ऑटो चालवतो. या ताईची बॅग माझ्या ऑटोत विसरली होती. यदा कदाचित 1-1.5 घंट्याच्या नंतर ही बॅग मी ताईला वापस परत करून टाकली.
कल्याण करण्याच्या.
कल्याणकर, बालाजी कल्याणकर, अध्यक्ष ऑटो संघटनेचे.
तुम्ही सर्व ऑटोवाल्याला काय आवाहन करणार?
असंच इमानदारीचं संरक्षण राहावं त्याचे.
ऑटोवाल्याला आपण ऑटो आपण जे साहित्य सापडले ते परत केले, आपण ऑटोवाल्याला काय आवाहन करणार?
इमानदारी आम्ही राखणार आणि असेच एकूण एकाच्या सहकार्यानं ऑटोवाले आम्ही एकही रुपया इकडे तिकडे जाणार नाही. गेलं तरी बी आम्ही नांदेडला किंवा अर्धापूरला जरी पॉईंटला आले तर असंच एकूण एकाच्या सहकार्याने एकूण एकाला भेटून बोलून ज्याची त्याला वस्तू परत करणार आहे.
सर, आम्ही कुणाचं काही सामान विसरलं तर आम्ही व्हॉट्सअप आमच्या ग्रुपमध्ये मेसेज टाकून ज्याचं कोणाचं हरवलं असेल त्याला आम्ही ताबडतोब देण्याचा प्रयत्न करतो आणि जरी नाही व्यक्ती सापडला समोरचा तर अर्धापूर पोलीस स्टेशनला किंवा नांदेड पोलीस स्टेशनला आम्ही ती जी कोणाची वस्तू असेल तर न हात लावता ते आम्ही त्याच्यासोबत सुखरूप पोहोचती करतो.
पुन्हा आपण ऑटो संघटनेच्या
जे कोणाची वस्तू कोणाची हरवली असेल तर त्याचे त्याला मोबाईल असो किंवा पर्स असो किंवा पैसे असतील, जे कोणाचं हरवलेलं असेल तर त्याला ऑटोवाल्याला प्रत्येकाला सांगतो की मी ज्याचं कोणाचं असेल तर त्याला देऊन टाकावं.